हो सर.
नमस्कार, मी Avinash Patil बोलतोय. andhshradha नियमाच्या संघटित कामाच्या 4 दशकात आम्ही शनीच्या महात्म्या संदर्भातल्या अनेक दाव्यांचा खंडन करण्याचा प्रयत्न सतत करत आलोय. शनी आपल्या आयुष्यामध्ये नवग्रहांमध्ये असतो आणि तो शनी आपल्या माणसांच्या आयुष्यामध्ये त्रासदायक ठरतो. साडेसाती लागते शनीची आणि त्यामुळे आयुष्य बर्बाद होतं. अशा स्वरूपाच्या अंधश्रद्धांना जोपासण्याचं काम ज्योतिषशास्त्रांच्या मार्फत केलं जातं आणि माणसांना नागवलं जातं. अशाच महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्राच्या सरकारमध्ये विद्यमान कॅबिनेट मंत्री असणाऱ्या manikrao kokateंनी खानदेशातल्या nandurbar या जिल्ह्यातील शनी मांडळ या सुप्रसिद्ध शनी मंदिराच्या ठिकाणी देखील भेट दिली. यावेळेला त्यांचं मंत्रिपद शेतकऱ्यांच्या विषयी अर्वाच्य भाषेमुळे आणि अरेरावीच्या भूमिकेमुळे धोक्यात आलं होतं. त्याबद्दल शनिदेवतेने आपल्याला मदत करावी, आपल्यावर कोपू नये अशा स्वरूपाच्या अंधश्रद्धेपोटी ते त्याच्या दर्शनाला गेले होते असं समजलं. आणि त्यानंतर आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्याच्या दिवशी देखील लोकांच्या मतांवर निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे कपोलकल्पित अशा शनी देवतेच्या नावाने तेल वाहण्यासाठी तिथं जातात आणि पुन्हा आपल्याला जे काही बदलून मिळालेलं आहे, कृषी मंत्रीपद जाऊन कौशल्य आणि क्रीडा या मंत्रीपद मिळालेलं असताना त्याच्याबद्दलचं प्रभावित होतात आणि लोकांना देखील या स्वरूपाचं अनुकरण करण्याचं दिशा दिग्दर्शन करतात. हे महाराष्ट्राच्या संत समाज सुधारकांच्या आणि पुरोगामी विचार फुले शाहू आंबेडकरांचे याला काळीमा फासणारी गोष्ट आहे. त्यामुळे याचा आम्ही निषेध करतो आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि एकूणच लोकप्रतिनिधी आणि सरकारने हे बघायला पाहिजे की अशा स्वरूपाच्या कपोलकल्पित आणि मानसिक गुलामीला प्रवृत्त करणाऱ्या रूढी प्रथा परंपरा या नाकारल्या पाहिजे. त्याला सरकारकडनं बढावा देता कामा नये आणि लोकांच्या करातनं मिळणाऱ्या महसुलाचा असा गैरवापर अशा स्वरूपाच्या देवस्थानांना पैसे देण्यात होऊ नये. त्याच शनी नावाने चालवलेल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या शनी शिंगणापूरच्या देवस्थानाच्या धर्मादाय संस्थेमध्ये 500 कोटीच्या वर भ्रष्टाचार झाला आहे. हे विधिमंडळाच्या नुकत्याच संपलेल्या अधिवेशनामध्ये चर्चेचा मुद्दा झाला आणि सरकार त्याच्याबद्दल चौकशी करून कारवाई करतो असं म्हटलंय. पण अशा पद्धतीने देवस्थानांमधल्या लुटीचा पद्धतीने वापर करून लोकांवर दैवी दहशतवाद लादण्याचा जो प्रयत्न करतायत त्याच्याबद्दल आपण समाजाने जागरूक राहावं असं आवाहन करतो.